गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारास रीतसर मान्यता द्यावी, अन्यथा लाखो मिळकतदारांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून तीव्र संघर्ष करावा लागेल, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीनं देण्यात आला आहे.
या संदर्भात संभाजी आरमारच्या वतीनं पूनम गेटसमोर धरणे आंदोलन करून विविध प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. हद्दवाढ भागातील जवळपास अडीच ते तीन लाख मिळकती गुंठेवारीच्या आहेत. मागील अनेक महिन्यांपासून सरकारनं गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारावर प्रतिबंध आणले आहेत. सरकारनंच गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराला मान्यता दिल्यानं नागरिकांनी लाखो रुपये खर्च करून वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन अशा मिळकती खरेदी केल्या आहेत आणि आता अशा प्रकारे गुंठेवारी मिळकतीच्या खरेदी विक्रीवर निर्बंध घालून लाखो मिळकतदारांवर अन्याय केला जात आहे. दरम्यान गुंठेवारी दस्त नोंदणी बंद असल्यामुळं हजारो नागरिक मिळकती विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. आरोग्य, शिक्षण, घरगुती अडचणी निवारण्यासाठी स्वमालकीची मिळकत असून देखील विक्री करता येत नसल्यानं अनेकांना खाजगी सावकाराचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळं तातडीनं गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारास आणि बांधकामास परवानगी देण्यात यावी, अन्यथा लाखो मिळकतदारांच्या न्याय हक्कासाठी संभाजी आरमारला रस्त्यावर उतरून तीव्र संघर्ष करावा लागेल, असा इशारा संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी यावेळी दिला.
खरेदी विक्री सुरू झालीच पाहिजे. गुंठेवारी खरेदी विक्री सुरू झालीच पाहिजे. अरे कोण म्हणताय करत नाही? कोण म्हणताय करत नाही? गुंठेवारी खरेदी विक्री सुरू.
त्याचा निकाल झाला होता की गुंठेवारी खरेदी विक्री सुरू करा. त्याच्यावर सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. वास्तविक पाहता गुंठेवारी खरेदी विक्रीला सरकारनं परवानगी दिली, त्या जागेवर बांधकामाला परवानगी दिली. वित्तीय संस्थांनी लाखो रुपयांचं कर्ज अशा मिळकतींना दिलं आहे आणि अचानक सरकारनं ही परवानगी बंद केल्यामुळं मागच्या चार पाच वर्षापासून लाखो मिळकती अशा गुंठेवारीच्या कचाट्यामध्ये अडकलेल्या आहेत आणि लोकांचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. कित्येक लोकांना आजारपण असू द्या, शिक्षण असू द्या, लग्नाची समस्या असू द्या, अशा वेळेस मिळकत विकता येत नाही, खरेदी करता येत नाही आणि त्याचा फायदा खाजगी सावकार घेत आहेत. अशा मिळकती कवडीमोल भावामध्ये लिहून घ्यायच्या आणि त्या बळकवण्याचं प्रमाण सोलापूर शहरात नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये वाढीस लागलेलं आहे. आणि दुसरीकडे प्रॉपर्टी कार्ड देण्याची घोषणा सरकारने केली, त्यासाठी वेगळ्या ऑफिसची निर्मिती केली, मात्र एक टक्का देखील त्या ऑफिसचं काम पुढे सरकलेलं नाही. अशा दुष्टचक्रामध्ये सोलापूर शहर आणि महाराष्ट्र अडकलेला आहे.
या प्रसंगी कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, उपशहर प्रमुख राज जगताप, विद्यार्थी प्रमुख सोमनाथ मस्के, उदयसिंग राजपूत, मनीष काळे आदींसह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.